गाता रहे मेरा दिल, गाता रहे मेरा दिल.
हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि आपण ऐकत आहात पुणे विविध भारती एकशे एक एफ एम. हे पुण्यातलं पहिलं लोकप्रिय एफ एम चॅनल आहे. सकाळचे दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. ऐकणार आहोत ठळक बातम्या. त्यानंतर ठीक अकरा वाजता ऐकायला विसरू नका मधुमालती हा हिंदी चित्रपट गीतांचा कार्यक्रम. दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाली आहेत. ऐकूयात ठळक बातम्या.
विविध भारती पुणे. ठळक बातम्या. केंद्र शासनाच्या जलशक्ती विभागामार्फत जागतिक शौचालय दिनानिमित्त हमारा शौचालय हमारा भविष्य ही विशेष मोहीम सुरू करण्यात आली आहे. ती एकोणीस नोव्हेंबर पासून ते मानवी हक्क दिनापर्यंत म्हणजेच दहा डिसेंबर पर्यंत राबवण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व गावातील वैयक्तिक आणि सामुदायिक शौचालयांची तपासणी, दुरुस्ती, देखभाल आणि सुशोभीकरणावर विशेष लक्ष देण्यात येणार आहे. दहा डिसेंबर रोजी मोहिमेचा समारोप करून उत्कृष्ट शौचालय पुरस्कार जाहीर केले जातील. वाशिम जिल्ह्यातील चार नगर परिषद आणि एका नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी काल उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अंतिम मुदतीपर्यंत नगरसेवक पदाच्या एकशे तेरा उमेदवारांनी एकंदर एकशे त्र्याण्णव अर्ज मागे घेतले, तर नगराध्यक्ष पदाच्या दहा उमेदवारांनी बावीस अर्ज मागे घेतले. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील पाचही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सहाशे पंच्याहत्तर उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. पिंपरी चिंचवड महापालिकेनं प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली आहे. यावर हरकती आणि सूचना नोंदवण्यासाठी सत्तावीस नोव्हेंबर पर्यंतची मुदत आहे. काल दिवसभरात एका क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत सतरा हरकती आणि सूचना नोंदवण्यात आल्या. मतदार याद्या सर्व म्हणजे आठही क्षेत्रीय कार्यालयात उपलब्ध असून महापालिकेच्या संकेतस्थळावरही प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तरी नागरिकांनी आपलं नाव, विधानसभेचा क्रमांक, अनुक्रमांक, प्रभाग क्रमांक तपासावेत असं आवाहन महापालिका प्रशासनानं केलं आहे. स्वरूपवर्धिनी ओंकार प्रकल्पांतर्गत काढण्यात आलेल्या कृष्णम वंदे जगद्गुरुम या तेहतीसाव्या कल्याणी विशेषांकाचं प्रकाशन काल पुण्यात संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी यंदाचा वसुंधरा कृतज्ञता पुरस्कार रायगड जिल्ह्यात कातकरी समाजासाठी काम करणाऱ्या विष्णुबुवा ब्रह्मचारी सामाजिक केंद्राला प्रदान करण्यात आला. यावेळी स्वरूपवर्धिनी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष विवेक सावंत, कार्याध्यक्ष डॉक्टर संजय तांबट, अंकाच्या संपादिका कल्याणी शिवले आणि विष्णुबुवा ब्रह्मचारी संस्थेचे सचिव सुरेश गोखले आदी मान्यवर उपस्थित होते.
गुवाहाटी इथं आज सकाळी भारत आणि दक्षिण आफ्रिका दरम्यान दुसरा कसोटी क्रिकेट सामना सुरू झाला. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा दक्षिण आफ्रिकेच्या पहिल्या डावात नाबाद अठ्ठ्याहत्तर धावा झाल्या होत्या. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
श्रोतेहो, सकाळचे अकरा वाजून पंचावन्न सेकंद झाली आहेत.